पाचोरा शहरातील गिरड रोडवरील स्टेशन परिसरातील हनुमानवाडीमधील हनुमान मंदिराजवळील बेकायदेशीररित्या केलेले अतिक्रमण हटवण्यात यावे या आशयाचे निवेदन पाचोरा नगर परिषदेस येथील रहिवासी शुभम पाटील यांनी आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दिले असून, सदर निवेदनाची दखल नगर परिषदेने न घेतल्यास, अतिक्रमण न काढल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील आज रोजी सायंकाळी 7 वाजता शुभम पाटील यांनी दिला आहे.
आज रोजी 20 फेब्रुवारी मी नगरपालिकेला अर्ज केलेला. गिरड रोडवरील हनुमानवाडी स्टेशनच्या बाजूला मंदिराच्या आजूबाजूचं जे अतिक्रमण आहे, ते लोक इथं जागा समोरून भाड्याने देत आहेत. ते अतिक्रमण हटवण्यात यावा, ती मंदिराची जागा आहे. त्या संदर्भात मी नगरपालिकेला अर्ज केलेला आहे. याच्या पहिलेसुद्धा मी केला होता, त्यावेळेस शोभा बाविस्कर मॅडम होती, त्यांनी काही कारवाई केली नाही. पण मी आता देवरे साहेबांना अर्ज देऊन आलो आहे. देवरे साहेब मला बोलले की बा तू अर्ज कर, मी पुढचा विषय बघतो. मी अर्ज दिलेला आहे आणि मला जर कधी त्यांच्याकडनं न्याय नाही मिळाला तर मग मी पुढचा विषय वरिष्ठाकडं मागायला जाणार आहे. त्यांनी जर कधी माझ्या अर्जाची दाखल नाही घेतली देवरे साहेबांनी, CO, तर मग मी उपोषणाचा अर्ज म्हणजे तो बी मी करून टाकेन, तो काही विषय नाही. पण मी उपोषणाला डायरेक्ट 100% 4 दिवसाच्या आत मी बसणार आहे. माझी एवढीच विनंती आहे नगरपालिका CO साहेबांना की माझ्या अर्जाची दाखलची त्यांनी त्वरित कारवाई करावी. तुम्ही पुरे पाचोरा शहराचे अतिक्रमण उठवत आहेत, मग तुम्ही आमच्याकडे का येत नाही? एवढी माझी विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.